बातमी केरळमधून. सुपरस्टार मोहनलाल चिखलात उतरला. वायनाड मदत कार्यात सुपरस्टार मोहनलाल सहभागी झाला होता. लष्कराकडून येथे मदत कार्य सुरू आहे आणि या मदत कार्यामध्ये दाक्षिणात्य सुपरस्टार मोहनलाल हा सुद्धा चिखलात उतरून त्यांनी मदत कार्य केलंय. दाक्षिणात्य सुपरस्टार मोहनलाल भारतीय सैन्याच्या खांद्याला खांदा लावून वायनाडमध्ये मदत कार्यामध्ये चिखलामध्ये उतरला. या ठिकाणी भूस्खलन झालं होतं, यामध्ये तीनशेहून अधिक जणांचा जीव गेलाय आणि या ठिकाणी मदत कार्य सुरू आहे. लष्कराकडून मदत कार्य सुरू आहे आणि या मदत कार्यात दाक्षिणात्य सुपरस्टार मोहनलाल सहभागी झाला होता. दरम्यान मोहनलाल याच्या या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे. तसंच इथल्या पीडितांना धीर देण्यास सैन्याला त्यामुळे मदत सुद्धा झाली आहे.